गुरुपाद मंत्रमूलं
मंत्रमूलं गुरुर्वाक्यं
मोक्षमूलं गुरुकृपा.
सत्यं मंत्र सत्यं
सत्यं देवं निरञ्जनं गुरुर्वाक्यं सदा सत्यमेकं परं पदं.
सत्यं अन्यथा शरणं नास्ति
त्वमेव शरणं मम.
तस्मात् करुणे भावेन
रक्ष रक्ष महेश्वर.
वक्रतुंड महाकाय
सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वदा.
सर्व मंगल मांगल्ये
शिवे सर्वार्थसाधिके
शरण्ये त्र्यंबके गौरी
नारायणी नमोस्तुते.
मनोजवं मारुततुल्य वेगं
जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं
वातात्मजं वानरयूथमुख्यं
श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
महायोगपीठे तटे भीमरथ्या
वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे
समागत्य तिष्ठं समानन्दकन्दं
परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू
गुरुर्देवो महेश्वरा
गुरु साक्षात परब्रह्मा
तस्मै श्री गुरुवे नमः.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू
गुरुर्देवो जनेश्वरा
गुरु साक्षात
जनार्दन स्वामी तस्मै श्री ओम जनार्दनाय नमः. तस्मै श्री ओम शांतिगिरिये नमो नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय नमः.
ज्यांनी टाळ आले टाळ, जे टाळ दाखवा बरोबर आपण टाळ, ज्यांनी टाळ टाळ दाखवा टाळ. हां, मग सर्व टाळाच्या गजरामध्ये बरं का, टाळाच्या गजरामध्ये आजच्या या ध्वजारोहण प्रसंगी म्हणजे आनंदाच्या सोहळ्यामध्ये आपण या ठिकाणी हा जप, जो जप प्रत्येक जीवासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि नाथ महाराजांनी ज्याला सर्वात श्रेष्ठ बघा, सर्वात श्रेष्ठ मंत्र म्हटलेला आहे भागवतामध्ये. असा मंत्र म्हणण्याचा योग तोही आपल्याला कोणत्या पर्वकालावर बाबाजींचं जे 36वा पुण्यस्मरण ओम जगद्गुरु जैन शांती धर्म सोहळा जो 25 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर या कालामध्ये इथंच संपन्न होणार आहे आणि त्याचं ध्वजारोहण आज संपन्न झालेलं आहे.
सोहळा
आणि त्या ध्वजाप्रसंगी आपल्या सर्वांना एक शक्ती प्रेरणा, एक सद्बुद्धी आपल्याला प्राप्त व्हावी. हा जप जसं आपल्याला अनुभूती वर्गा सोहळ्यामध्ये नमस्कीर्तन होणार आहे, नमस्कीर्तन केलं ज्या मंत्राचं, त्यामध्ये टाळकरी 100च्या पुढे टाळकरी असणार की, हां 151 टाळकरी असणार, 151 टाळकरी. आणि मृदुंगाचार्य किती 4 मृदुंगाचार्य ज्यामध्ये असणार आहे. कारण नामसंकीर्तन
साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरी.
आता इथं एवढे आपण बसलेला आहात, कोण बिगर पापाचा आहे का सांगा बरं, एखादं बराबर पण माझ्या पापच होईल नाही लक्षात. कोणी बिगर पापी सापडणार नाही. छोटं मोठं आपण छोटं मोठं का होईना,
कायिक वाचिक मानसिक.
हां पातक बघ ह्या मनुष्य ह्या कोणाचा, कारण आपण म्हणतो ना मनुष्य चुकीचा काय, चुकीचा पुतळा काय, आणि त्याला सवय सवय. कारण बघा मनुष्याला कोणती सवय लवकर लागते, हां जी सवय लावायला जास्त काय होतं जरा पहिले प्रयत्न प्रयत्न करावा लागतो, मग तिकडं सांगावं लागत नाही, सांगावं लागत.
वाईट सवय त्याला लवकर बाधते. परिश्रम, मेहनत लागते, प्रयत्न करावा लागतो.
म्हणून आपल्याला घरोघरी काय सांगायचं आहे, सांगायचं आहे लोकांना सांगावं लागतं. काय अनुष्ठानाला बसा, यज्ञपूजाला बसा, नमस्कीर्तनाला, हस्तलिंग साधेला, नंदादीपाला, अभिषेकाला, पारायणाला किंवा श्रमदानाला.
लोकांना
सुंदर असा बघा आपल्या समोर या स्टेजवर काय प्रेझेंटेशन बघा, आपल्या सोहळ्याचं प्रेझेंटेशन लक्षात, ज्या सोहळ्यामध्ये काय वैशिष्ट्य असणार आहे की नाही, सुंदर बघा या ठिकाणी उल्लेख केला आहे की. आता वाचाल तर
वाचा,
वाचाल तर वाचा, जो मन लावून वाचेल त्या लक्षात येईल काय बघा वैशिष्ट्य या सोहळ्याचं. म्हणून प्रथमतः आपण ज्या बाबांच्या आशीर्वादाने आपण एकत्र आलो लक्षात, आणि हा सोहळा पुन्हा आनंदाने उत्साहाने आजचाही पार पाडला आणि नंतरचाही आपल्याकडून बाबा पार करून घेणार लक्षात, ठोकून ठाकून.
पार पाडून गेला.
जसं बघा आता जातात श्रीक्षेत्र लाखलगाव का रामाचे वर्ग, श्रीक्षेत्र लाखलगाव रामाचे, ज्यांनी.